डोंगराला लागलेल्या भीषण आगीत रयत कारखान्याचा बग्यास पेटला. बॉयलर, लाकडे व इतर साहित्य जळून खाक. पाच बंबांनी विझवली आग, लाखो रुपयांचे नुकसान. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील म्हासोली शेवाळेवाडी परिसरातील डोंगराला लागलेल्या आगीमुळे रयत कारखान्याचा बग्यास पेटला. या भीषण आगीत कारखान्याची बॉयलर, लाकडे व इतर साहित्य जळून खाक झाले. रविवारी रात्री ही आग भडकली. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केल्याने बॉयलर, लाकडे व इतर साहित्य या आगीत जळून गेले. पाच अग्निशामक बंबाच्या साह्याने ही आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पाच तासानंतर ही आग आटोक्यात आली. मात्र या भीषण आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.